शेतकरी बांधवांनो, ज्या ठिकाणी पाणी साचून राहतंय अशा ठिकाणीच फक्त आता बरेच शेतकरी असे काही फोटो वगैरे पाठवत आहे. तर हा जो प्रादुर्भाव आहे हा पिठ्या ढेकूण या किडीचा प्रादुर्भाव आहे, Mealybug आपण त्याला म्हणतो. आणि हा जो आहे तो या कांडीच्या या भागामध्ये राहून जो आहे तो रस शोषण जो आहे तो करत असतो. आणि ह्याचं जे आहे ते ह्याच्यामुळं विपरीत परिणाम जो आहे तो उत्पादनावर थोड्याफार प्रमाणामध्ये होतो. फार काही अशी काही नुकसानकारक असं काही आपलं हे कीड नाही आहे. फक्त अशा ठिकाणचं बेणं ज्यावेळेस आपण वापरत असतो त्यावेळेस आपण फक्त काळजी एवढी घ्यायची की हे जे काही बेणं असं आहे, कीड ग्रस्त बेणं आहे, तर ते आपण काय करायला पाहिजे की त्याचा जो काही म्हणजे लागवडीपूर्वी आपण बेणे प्रक्रिया जी आहे ते डायमिथोएटच्या द्रावामध्ये जे आहे ते आपण करायला पाहिजे. दुसरा विषय, ह्याचं जर व्यवस्थापन हा प्रादुर्भाव जास्त असेल आणि अशा ठिकाणी काय करायचं, अशा ठिकाणी जे आहे ते आपण थायमिथॉक्झामसारखं निओनिकोटोनाइड ग्रुपमधलं जे आहे ते कीटकनाशक जे आहे ते आपण वापरू शकतो. बघितलं तर आपण बघा हे ह्याच्यावर थोडीशी अशी कापसासारखी ग्रोथ असते आणि अशा पद्धतीने हे चिटकून राहून जे आहे ते रस शोषण जे आहे ते ही की कीड जे आहे ते करत असते. तर फार काही असं हे नाही आहे, ज्या ठिकाणी जास्त पाणी साचून राहतं अशा ठिकाणी ह्याचा जो आहे तो आउटब्रेक थोडाफार जो आहे तो आता म्हणजे अशा ह्या भागामध्ये जो आहे तो होत असतो. आपण ह्याच्यामध्ये थायमिथॉक्झाम जसं सांगितलं तसं त्याचा स्प्रे जो आहे तो एकरी जे आहे ते आपण ऐंशी ते शंभर ग्रामपर्यंत स्प्रेइंग जे आहे ते आपण ह्याची करू पण शकतो. तसं पाहता हे जे आहे ते ऊस पिकासाठी लेबल क्लेम नसलेलं कीटकनाशक आहे, पण शेतकऱ्यांनी त्याचे अनुभव घेतलेले आहे, रिझल्ट आलेले आहे, त्याच्यामुळं फक्त आपण हे माहितीस्तव जे आहे ते आपण हे करतो. याच्यामध्ये दुसरा विषय, आपण अशा ठिकाणी जर बी व्ही एमचा जर वापर केला तर निश्चित बी व्ही एमचा वापर केल्यामुळं सुद्धा बवेरिया बॅसियाना, वर्टिसम लॅकॅनी आणि मॅ मेट्रिझम ॲनिसोपली ह्या ज्या उपयुक्त बुरशी आहेत तर त्यांचा वापर जरी केला तरी ह्याचं कंट्रोल जे आहे ते आपल्याला मिळू शकतो.